ए, तिथे गाडी अडवू नका कोणी. ए, गाडी घ्या पुढे, गाडी पुढे घ्या. अरे यार चला ना बाजूला यार, सहकार करा ना. तुम्ही इकडे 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 आहे का इकडे? हा, चला बाजूला. ए, ए, चला.
सरपंचांना बोलायला बोल जरा, बोलायला बोल, बोलायला बोल ना सुधीर. हा, बोलायला बोल.
चला दादा, चला बरं, चला सगळे इथल्या बाजूला. ए दादा, हो यांना बाजूला घ्या, उठा दादा, चला बाजूला चला. ए ए चल ना बाजूला, चल ना. अरे ऐका ना राव, तुम्हालाच बोलतो मी. ए अरे चल ना, ऐक ना दादा. हा, स्वतः बाजूला घेत नाही पण इकडे येऊन उभं राहतात. चला बाजूला, चला बाजूला. ए आणि आता काही करू नको. चला चला बाजूला, सगळे बाजूला चला. अरे दादा ऐका राव, इकडे काहीच नाहीये. चला ना, ऐका ना, चला ना. मग काय मान आली का? ए दादा चला ना पलीकडे. ए चला इकडे बाजूला, चला इकडे बाजूला. चला, चला, चला. ए, मला सांगितलं. चला, चला.